Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली सनी महादेव शिंदे यांची हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग तालुका सरचिटणीसपदी निवड. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले. शिरोलीच्या सनी महादेव शिंदे यांची हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या तालुका सरचिटणीसपदी आमदार राजू आवाळे यांच्या शिफारसीने निवड केली असल्याचे महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभाग व कोल्हापूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बाजीराव सातपुते यांच्या सहीने पत्र देऊन निवड केली असल्याचे जाहीर केले आहे. या निवडीबद्दल बोलताना सनी शिंदे म्हणाले की, पक्षाचे काम करताना कोणत्याही प्रकारे पक्षाची बदनामी होईल असे होणार नाही व पक्षाशी प्रामाणिकपणे व निष्ठेने संघटन करून काम करणार आहे. या निवडीचे पत्र शशिकांत खवरे, आमदार राजू आवाळे, बाजीराव सातपुते यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सनी शिंदे यांनी आमदार राजू आवाळे यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार केला, तर आमदार राजू आवाळे यांनी सनी शिंदे यांचा बुके देऊन सत्कार केला. पुढील राजकीय सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी काँग्रेस तालुका अध्यक्ष भगवान जाधव, शिरोलीचे उत्तम पाटील, सरदार मुल्ला, मुन्ना संदे, राहुल खवरे, अन्सार देसाई, श्रीकांत मोहिते, रोहित सातपुते, प्रसाद कांबळे, विक्रम डोरे यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.